जागतिक दृकश्राव्य आणि मनोरंजन शिखर परिषद वेव्हज 2025 1 ते 4 मे दरम्यान मुंबईत आयोजिण्यात आली असून आज या परिषदेचा समारोप होतो आहे. ही परिषद अनेक दृष्टींनी महत्त्वाची ठरली आहे. सर्जनशीलतेला प्रोत्साहन देण्यासाठी परस्परांच्या सांस्कृतिक संवेदनशीलता जाणून जागतिक सहकार्य हाच प्रगतीचा मार्ग आहे. सध्या सुरू असलेल्या जागतिक दृकश्राव्य आणि मनोरंजन शिखर परिषदेदरम्यान मुंबईत झालेल्या जागतिक माध्यम संवादाच्या अनेक निष्कर्षांपैकी हा एक निष्कर्ष होता. डिजिटल दरी कमी करण्याच्या मार्गावर आपण सर्वजण वाटचाल करत असताना देशामध्ये सर्जनशील जागा वाढवणं ही आपल्या सामूहिक प्रगतीची गुरुकिल्ली आहे, याची अनुभूती संवादात सहभागी झालेल्या राष्ट्रांनी घेतली. वाढत्या जागतिकीकरण झालेल्या माध्यम वातावरणात जागतिक शांतता आणि सौहार्द वाढवण्यासाठी संस्कारांच्या भूमिकेवर हा संवाद केंद्रित होता, ज्याची सांगता सदस्य राष्ट्रांनी वेव जाहीरनामा स्वीकारून केली. जगभरातील संस्कृतीचं चित्रण करणारे चित्रपट लोकांमधील जिव्हाळा वाढवण्याची प्रचंड क्षमता बाळगतात. या भावनेला जागतिक माध्यम संवादानं प्रतिनिधित्व केलं आणि सहभागी राष्ट्रांनी या संदर्भात भारतीय चित्रपटांच्या भूमिकेची प्रशंसा केली. कथाकथनाचे एक मनोरंजक स्वरूप म्हणून चित्रपट परस्परांशी सहयोग करण्यासाठी बलशाली ठरतात. कथानकाच्या कलेत तंत्रज्ञानाचा संगम मनोरंजन जगाला पुन्हा परिभाषित करत असताना सर्जकांच्या अर्थव्यवस्थेत बलशाली म्हणून वैयक्तिक कथा देखील वेगानं उदयास येत आहे. काही सदस्य राष्ट्रांनी जबाबदार पत्रकारितेला प्रोत्साहन देण्याच्या गरजेबद्दल चिंता व्यक्त केली. वेव्हज या मंचावर परस्पर सहकार्यानं यावर तोडगा निघेल असं त्यांना वाटलं. वेव्हज 2025 या जागतिक समुदायाचं सूक्ष्म जग म्हणून संबोधित करताना भारत सरकारचे परराष्ट्र मंत्री डॉ. एस. जयशंकर म्हणाले की ही शिखर परिषद माध्यम आणि मनोरंजन क्षेत्रासाठी भविष्यातील रूपरेषा ठरवण्यासाठी सर्जक, धोरणकर्ते, अभिनेते, लेखक, निर्माते आणि पडद्यावरील कलाकारांना एक समान मंचावर एकत्र आणते. जागतिक माध्यम संवाद 2025 मधील आपल्या भाषणादरम्यान डॉ. जयशंकर यांनी विचाराधीन असलेल्या व्यापक रूपरेषांवर प्रकाश टाकला. त्यांनी नमूद केलं की जागतिक व्यवस्था, ज्याला एक मजबूत संस्कृती आयाम आहे, आज परिवर्तनाच्या टप्प्यावर आहे. आपल्या परंपरा, वारसा, कल्पना, पद्धती आणि सृजनशीलतेला आवाज देणं आवश्यक आहे, असं ते म्हणाले. परराष्ट्र मंत्र्यांनी सांगितलं की तंत्रज्ञान आणि परंपरा यांनी हातात हात घालून चाललं पाहिजे, कारण तंत्रज्ञान आपल्या विशाल वारशाबद्दलची जागरूकता आणि त्याबद्दलच्या जाणीवेची सघनता वाढवू शकतं, विशेषतः तरुण पिढीसाठी. संबंधित कौशल्य विकासाद्वारे तरुण प्रतिभेला सर्जनशील सहकार्याच्या युगासाठी सज्ज करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. विकसित भारत उभारण्याच्या दृष्टीनं झेप घेण्यासाठी नवोन्मेष ही गुरुकिल्ली आहे, असं त्यांनी अधोरेखित केलं.
डॉ. जयशंकर म्हणाले की कृत्रिम बुद्धिमत्तेच्या उदयोन्मुख युगात शक्यता या कल्पनेच्याही पलीकडे आहे. तरीही पक्षपात कमी करून, सामग्रीचं लोकशाहीकरण करून तसंच त्याच्या नीतिमत्तेला प्राधान्य देऊन उदयोन्मुख तंत्रज्ञानाचा जबाबदार वापर करण्याची आवश्यकता आहे. जागतिक कार्यस्थळ आणि जागतिक कार्यबलासाठी मानसिक चौकट, धोरणं आणि पद्धतींमध्ये बदल आवश्यक आहे, अशा शब्दात त्यांनी जागतिक माध्यम आणि मनोरंजन क्षेत्रासमोरील प्रमुख मुद्द्यांवर चर्चा करताना वेव्हजवर विश्वास असल्याचा पुनरुच्चार केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत वेव्हज 2025 परिषदेमध्ये 8,000 कोटी रुपयांचे विविध सामंजस्य करार करण्यात आले. यापैकी सिडको आणि युनिव्हर्सिटी ऑफ वेस्टर्न ऑस्ट्रेलिया यांच्या दरम्यान 1,500 कोटी रुपयांचा करार करण्यात आला. यावेळी राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक, उद्योग विभागाचे सचिव डॉ. अन्बलगन, सिडकोचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल आदी उपस्थित होते. परदेशी विद्यापीठांना भारतात आणून जागतिक दर्जाचं शिक्षण केंद्र उभारण्याच्या उद्देशानं वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम WEF 2025 मध्ये सिडकोच्या इंटरनॅशनल एज्युसिटी प्रोजेक्टची घोषणा करण्यात आली होती. त्या पार्श्वभूमीवर वेव्हज परिषदेत हा करार करण्यात आला.